पोलीस ठाण्यात तक्रारीनंतरही कारवाई नाही. लैंगिक अत्याचार व धार्मिक अपमान प्रकरणी गृह मंत्रालयाला तातडीने कारवाईची मागणी. पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा. अकोला. अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार, जीव घेण्याचा प्रयत्न, अपहरण तसेच हिंदू धर्म व छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या आरोपीवर कारवाई करण्याची मागणी पीडित व्यक्तीने राज्याच्या गृह मंत्रालयाकडे केली आहे. पुणे व हवेली तालुक्यातील वाघोली पोलीस ठाण्याच्या अधिकार क्षेत्रातील हा गंभीर प्रकार असून गृह मंत्रालयाच्या तक्रार निवारण पोर्टलवर D E P oblique H O M D oblique Pune oblique दोन हजार पंचवीस ऑब्लिक तीन सहा नऊ दिलेल्या तक्रारीत पीडित व्यक्तीने आपली व्यथा मांडली आहे. पीडित अनिल पाटील यांनी दिलेल्या निवेदनानुसार आरोपी जयदीप मागील दोन वर्षापासून त्याचे कुटुंबीय व अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार करत आहे. मुलीचे अपहरण करून तिला कैदेत ठेवण्यात आले असून तिला सुटकेसाठी पंधरा लाख रुपयाची खंडणीची मागणीही करण्यात आली आहे. एवढेच नव्हे तर आरोपीने अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या देत हिंदू धर्म, मराठा समाज व छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला आहे. हा गंभीर आरोपाबाबत अनेक वेळा वाघोली पोलीस ठाण्यात तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, अशी खंत पीडित व्यक्तीने व्यक्त केली आहे. उलट आरोपी व त्याचे साथीदार पीडित व्यक्तीला व त्याच्या कुटुंबियांना धमकावत असल्याचेही तिने म्हटले आहे. जर पंधरा ऑगस्टपूर्वी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून अटक नाही झाली तर मी माझ्या अल्पवयीन मुलीसह आत्मदहन करणार आहे. माझ्या मृत्यूला गृह मंत्रालय, वाघोली पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि आरोपी जबाबदार असतील, असा इशारा पीडित व्यक्तीने आपल्या तक्रारीत दिला आहे. या प्रकरणी गृह मंत्रालयाने तातडीने हस्तक्षेप करून अल्पवयीन मुलीची सुटका व आरोपीविरोधात कठोर कारवाई करावी, अशी मागणी पीडित व्यक्तीची आहे.